नंदुरबारमधील मरीमाता मंदिरात आषाढानिमित्त महिलांची गर्दी. नंदुरबार शहरातील बाहेरपुरा भागात असलेल्या मरीमाता मंदिरात आषाढ महिन्यात नैवेद्य दाखवण्यासाठी महिलांची मोठी गर्दी होत आहे. आषाढ महिन्यात ग्रामदेवतेला नैवेद्य दाखवण्याची जुनी प्रथा असल्याने शहरातील विविध देवी मंदिरांमध्ये भाविक महिलांची गर्दी दिसून येते. विशेषतः आषाढ महिन्यातील मंगळवार आणि शुक्रवार हे नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पूजा अर्चा करण्यासाठी महिला अधिक पसंत करतात. त्यामुळे दिवसभर महिला भाविकांची मोठी गर्दी असते. शुक्रवारी देखील बाहेरपुरा येथील मरीमाता मंदिरात नैवेद्य दाखवण्यासाठी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महिलांनी विधिवत नैवेद्य दाखवून देवीची पूजा अर्चा केली. भाविकांना कोणत्याही अडचण येऊ नये यासाठी मरीमाता मंदिर ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. MDTV न्यूजसाठी प्रतिनिधी हिरालाल मराठे, नंदुरबार.